आदल्या दिवशीची शिल्लक ज्वारीची किंवा बाजरीची शिळी भाकरी राहिली असेल तर त्याचे काय करायचे, फेकून न देता तर त्याचा कसा उपयोग करायचा ते मी तुम्हाला सांगते. इथे दोन रात्रीच्या शिल्लक भाकरी राहिल्या आहेत. चॉपरमध्ये किंवा हाताने बारीक कांदा चांगला चिरून घ्यायचा. कांदे चांगले दोन तीन बारीक चिरून घ्यायचे आहे. कांदा जर का बारीक असेल तर भाकरीमध्ये खूप छान लागतो. मिक्सर जारमध्ये लसणाच्या पाकळ्या घेऊन त्याच्यामध्ये दहा ते बारा हिरव्या मिरच्या, तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार घ्या, दोन चमचे चांगले जिरे घालून घ्यायचे. त्याच्यामध्ये लगेच चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. पाणी न घालता हिरव्या मिरच्या वाटून घ्यायच्या. अशा प्रकारे हिरव्या मिरचीचा ठेचा मिक्सर जारमध्ये करून घ्यायचा आहे. आता याला प्लेटमध्ये काढून घेऊया. हिरव्या मिरचीच्या ऐवजी लाल मिरच्या जर असतील तर त्यासुद्धा वाटून घेतल्या तरी चालतील. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कढीपत्तासुद्धा घ्यायचा आहे. आता या भाकरी मी मिक्सर जारमध्ये तुकडे करून बारीक वाटून घेणार आहे. मोठा खलबत्ता असेल तर भाकरी त्याच्यात टाकून कुटून घ्यायची, त्याची चव तर एकदम भारी लागते. माझ्याकडे मोठा खलबत्ता नाही म्हणून मी मिक्सर जारमध्ये तुम्हाला एक भाकरी वाटून दाखवणार आहे. किंवा अशी हाताने भाकरी चुरून घ्यायची. ही रेसिपी माझ्या आजीची आहे. ती पण भाकरी शिल्लक राहिल्या की भाकरी अशा हाताने कुस्करून घ्यायची. मी तरी थोडी जाड भाकरी चुरली आहे, पण माझी आजी एकदम बारीक भुगा करायची हाताने. गावीसुद्धा अशाच प्रकारे शिल्लक राहिलेल्या भाकरीचा भुगा करून घेतात आणि आज मी तुम्हाला तीच पद्धत दाखवत आहे. मिक्सर जारमध्ये थोडेसे पाणी घेऊन भाकरीवर असे टाकून घ्यायचे, म्हणजे भाकरी थोडीशी ओली होईल. आता भाकरी कशी सुकी दिसत आहे तर थोडीशी ती ओली होईल, नरम होईल.
बाजरीच्या भाकरी असल्यामुळे पाणी ॲब्झॉर्ब करून घेते. आमच्याकडे या रेसिपीला बाजरीच्या भाकरीचा भुगा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट्स करून सांगा. आता याच्यावरती झाकण ठेवून पुढची तयारी करायला घेऊया. कढई चांगली गरम झाल्यावर बऱ्यापैकी तेल घालून घ्यायची. भाकरी तेल खेचून घेते. आपण काय करतो, तेल तूप कमी घालतो, डाएटचा उपयोग जास्त करतो. जुनी माणसे तेल आणि तूप खूप खायची, त्यामुळे ती स्ट्रॉंगसुद्धा होती. तेल चांगले गरम असल्यामुळे शेंगदाणे घालून घ्यायचे. शेंगदाणे चांगले लाल रंगाचे होईपर्यंत कुरकुरीत तळून घ्यायचे तेलामध्ये. बाजरीच्या भाकरीचा भुगा खाताना जो दाताखाली कुरकुरीत शेंगदाणा येतो ना, ती खायची मजाच एक वेगळी असते. मस्त फोडणीला कढीपत्ता घालून घ्यायचा. त्याबरोबर लगेच बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा चांगला लालसर रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मी नेहमी कांदा परतताना थोडेसे मीठ घालते, पण या वेळेला नाही घातले. आता काय करायचे, वाटलेल्या मिरचीचा ठेचा तेलामध्ये घालून चांगला परतून घ्यायचा आहे, म्हणजे मिरचीचा कच्चेपणा निघून जाईल. मिरची चांगली तेलात परतून घ्यायची अशा प्रकारे. त्याच्यावरती लगेच बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. थोडीशी कोथिंबीर वरतून घालण्यासाठी मी शिल्लक ठेवली आहे. जेव्हा आपण तेलामध्ये कोथिंबीर घालून परतून घेतो आणि असा हिरव्या मिरचीचा ठेचा असतो तेव्हा त्याचा रंगसुद्धा हिरवागार दिसतो. आता चुरून घेतलेल्या भाकरीचा भुगा कढईमध्ये घालून घ्यायचा. उलातनी चांगली कढईच्या बुडाला घालून भुगा असा चांगल्या प्रकारे खालीवर करून परतून घ्यायचा आहे. बाजरीच्या भाकरीचा भुगा चांगला मोकळा होईपर्यंत सतत परतून घ्यायचा. गावची जुनी आठवण असा हा बाजरीच्या भाकरीचा शिळ्या भाकरीचा भुगा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. आणि रेसिपी आवडल्यावर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ही रेसिपी बघितल्यावर तुम्हालाही जुनी आठवण झाल्याशिवाय राहणार नाही.